देशातला आगामी लोकसभेचा सामना हा इंडिया आघाडी विरुद्ध भाजप असा रंगणार आहे, तर महाराष्ट्रातला हाच सामना महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा असणार आहे. पण त्याहूनही मोठा सामना असणार आहे तो चार गटांच्या अस्तित्वाचा आणि भविष्याचा. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या दोन दोन गटात होणाऱ्या या सामन्यात एकमेकांपेक्षा जो अधिकच्या जागा निवडून आणेल तोच पक्ष जनतेचा कौल असेल हे गणित मांडूनच आपलं अस्तित्व राखणार आहे. निवडणूक आयोगाने खरा पक्ष कोणाचा असा निर्णय दिलेला असला तरी अजित पवार की शरद पवार यांच्यामध्ये सगळ्यात जास्त खासदार निवडून कोण आणतं, एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे यांच्यामध्ये सगळ्यात जास्त खासदार कोणाचे येतात यावरती या चारही नेत्यांचं अस्तित्व टिकून असणार आहे. आजच्या या व्हिडिओतनं शरद पवार विरुद्ध अजित पवार यांच्यातला सामना या लोकसभेला कसा रंगतोय, कोण वरचढ ठरेल आणि कोण सगळ्यात जास्त खासदार निवडून आणेल याचाच अंदाज घेऊयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. आता शरद पवार की अजित पवार यांच्यामध्ये कोण सर्वाधिक खासदार निवडून आणणार हे गणित समजून घेण्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक होता तेव्हा या पक्षाची एकूण ताकद किती होती याचा आधी अंदाज घेऊयात. तर दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काँग्रेस सोबत आघाडीत लढली होती. जागा वाटपात राष्ट्रवादीनं एकूण एकोणीस जागा लढवल्या होत्या, तर यातल्या चार जागांवरती त्यांचे खासदार निवडून आले होते. उर्वरित पंधरा जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुसऱ्या क्रमांकावर होता. आता या दुसऱ्या क्रमांकापैकी किती जागांची गणितं बदलली आहेत, ती कुणाच्या पथ्यावरती पडतायत याचा अंदाज घेतला तर शरद पवार विरुद्ध अजित पवार या स्पर्धेत नेमकं कोण पुढे जाऊ शकतं याचेही अंदाज बांधता येतात. आपण सुरुवात करूयात ते शरद पवारांपासून. शरद पवार गटाकडे विजयी झालेल्या चार खासदारांपैकी तीन खासदारांचं बळ आहे. उर्वरित रायगडच्या जागेवर अजित पवार गटाचे सुनील तटकरे खासदार आहेत. आता या जागांचं गणित पाहिलं तर ज्या जागेवरचे खासदार शरद पवारांकडे गेलेत तिथे अजित पवारांनी सुद्धा तुल्यबळ स्पर्धक तयार केलेत असं चित्र दिसतं. अगदी बारामतीतनं सुनेत्रा पवारांना तर शिरूरमधून शिवसेनेच्या adhalrao patil यांना उमेदवारीचे संकेत देऊन अजित पवारांनी या दोन्ही जागांवरती क्लेम केलेला आहे. राहतो विषय तो आता साताऱ्याचा, तर श्रीनिवास पाटील हे शरद पवार यांच्या सोबत असले तरीही वयाचा दाखला देत श्रीनिवास पाटलांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता संपुष्टात आली आहे. एकतर सातारची जागा उदयनराजे हे भाजपकडून किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढतील अशा चर्चा आहेत. उदयनराजेंचा पराभव करू शकेल असा तुल्यबळ पैलवान सध्या तरी पवारांकडे नाहीये. अशावेळी ही जागा काँग्रेसला सोडून इथनं पृथ्वीराज चव्हाणांना उमेदवारी देण्याची मागणी काँग्रेसकडून होतीये. थोडक्यात काय तर पवारांकडे असणाऱ्या चार जागांपैकी एक जागा अजित पवारांकडे, दोन जागांवरची स्पर्धा दोन्ही बाजूने, तर सातारची एक जागा ही भाजप किंवा अजित पवार गट किंवा काँग्रेसकडे जाणारी ठरू शकते. थोडक्यात गतटर्ममध्ये विजयी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चार जागांपैकी रायगडच्या जागेवर शरद पवारांकडे पर्याय नाहीये, तर उर्वरित तीन जागांवर अजित पवारांनी तुल्यबळ स्पर्धक पुढे केलेत. आता बोलूयात उर्वरित दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या पंधरा जागांबाबत.
उर्वरित पंधरा जागा जिथं दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिला होता, अशा नेमक्या किती जागा शरद पवारांकडे असू शकतात याची सुद्धा गोळाबेरीज केली तरी ही संख्या सध्या खूप कमी येते. त्याची सुद्धा काही महत्वाची कारणं आहेत. यातलं कारण क्रमांक एक म्हणजे या पंधरा जागांपैकी अनेक ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार होते, त्यामुळे या जागा शरद पवारांना ठाकरेंसाठी सोडाव्या लागणार आहेत. अगदी उदाहरणच घ्यायचं तर धाराशिवच्या जागेचं घेऊयात, जिथं आता ठाकरे गटाचे omraje nimbalkar उमेदवार असतील हे त्यांनी अगदी घोषित करून स्पष्ट केलंय. कोल्हापूरच्या जागेबाबत बोलायचं तर ही जागा राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडे होती, जी पवारांना आता सेनेचा विजयी उमेदवार असल्यानं सेनेसाठी किंवा स्थानिक राजकारणासाठी काँग्रेसला सोडावी लागते. या पंधरा जागांची यादी काढली तर बुलढाणा, परभणी, नाशिक, कल्याण, मावळ, धाराशिव आणि कोल्हापूर अशा किमान सात जागा निघतात. आता या जागांवर उद्धव ठाकरे यांच्या गटानं क्लेम केल्यानं त्या जागा पवारांच्या हातून जागा वाटपातच निसटून गेल्यात हे निश्चित आहे. आता यातले येतं कारण क्रमांक दोन, ते म्हणजे अजित पवारांची उशिरा झालेली फूट. राष्ट्रवादी काँग्रेसकडे क्रमांक दोनच्या ज्या जागा होत्या तिथं पर्यायी नेतृत्व उभं करण्यासाठी ठाकरेंपेक्षा शरद पवारांना तसा कमी कालावधी मिळाला. उदाहरण घेता येतं ते अगदी मावळचं. मावळच्या जागेवर शिवसेनेचे shrirang barne हे एकोणीसला विजयी झाले, ते शिंदे गटात गेले. त्यानंतर लगेचच ठाकरेंनी पर्यायी नेतृत्वाचा शोध घेऊन संजोग वाघेरे यांना तयारी करण्याची संधी दिली. अजित पवारांचं बंड झालं ते जुलै महिन्यात, म्हणजे साधारण आठ महिन्यांपूर्वी. या काळात सुद्धा शरद पवार अजित पवार एकत्र येतील याची संदिग्धता राहिली. याचा फायदा अजित पवारांनी करून घेतला आणि या काळात आपल्या संभाव्य उमेदवारांची जुळणी केली. शरद पवारांना मात्र ठाकरे आणि अजित पवार या गोंधळात तो वेळ मिळाला किंवा पक्षाकडून तशी तयारी केली असं दिसून येत नाही. शरद पवारांना किती जागा सुटतील हे पाहताना आपण मागच्या वेळच्या एकूण एकोणीस जागांचा अंदाज घेतला. दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या पंधरा जागांपैकी सात जागा ठाकरे गटाकडे जातात हे सुद्धा पाहिलं. आता पवारांच्या हातात राहतात त्या आठ जागा, पण इथं सुद्धा शरद पवारांना जास्त काही हाताला लागेल असं चित्र सध्या दिसत नाहीये, कारण प्रत्येक मतदारसंघातल्या दुसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारांनी अजित पवारांच्या गटाचा पकडलेला रस्ता. उदाहरणार्थ परभणी लोकसभेचं घेऊयात. परभणीतनं विटेकरांनी गेल्या लोकसभेला अगदी कडवी झुंज दिली होती, ते आता अजित पवार गटात आहेत. बुलढाण्यातनं शिंगण्यांनी सुद्धा गेल्या लोकसभेला कडवी झुंज दिलेली, ते सुद्धा अजित पवारांसोबत आहेत. राहिलेल्या अशा जागांची यादी काढली तर एक तर या जागा एकतर्फी भाजपकडे जाताना दिसतात किंवा अजित पवारांना या जागांवर फायदा होताना दिसतो. मग शरद पवारांच्या हाती बारामती आणि शिरूर सोडलं तर कोणते असे मतदारसंघ राहतात जिथे शरद पवारांचा उमेदवार कडवी झुंज देऊ शकतो? तर रावेर, माढा, सातारा, नगर दक्षिण आणि बीड अशा मतदारसंघांचा विचार हा निश्चित केला जाऊ शकतो. यापैकी रावेरमध्ये खडसेंची उमेदवारी तुल्यबळ असू शकते. साताऱ्यात पवारांकडे सध्या प्रभावी उमेदवार नाहीये. माढ्यातनं शरद पवार जानकरांना पाठिंबा देतील असं बोललं जातंय, पण तसं झालं तर जानकर तुतारी चिन्हावर तर निवडणूक लढणार नाहीतच, त्यामुळे ही जागा पवारांच्या कोट्यात धरता येणार नाही.
नगर दक्षिणमध्ये निलेश लंके यांच्या नावाची चर्चा असली तरी लंकेंना सध्या शरद पवार यांच्या गटातूनच विरोध आहे अशा चर्चा आहेत. थोडक्यात काय तर शरद पवारांच्या एकूण जागांचा हिशोब लावायचा झाला तर एक सुद्धा अशी जागा सध्या दिसत नाहीये जिथनं शरद पवारांना एकतर्फी विजय मिळवता येऊ शकतो. बारामती आणि शिरूर इथं पवारांना कडवी लढत द्यावी लागू शकते. या दोन जागा सोडल्या तर राहिलेल्या रावेर, सातारा, नगर दक्षिण आणि बीड या पाच जागांवर शरद पवारांना चमत्काराची अपेक्षा ठेवावी लागेल आणि रावेरमधून खडसेंची उमेदवारी निश्चित करावी लागेल. त्यामुळे पवारांचे किती उमेदवार कोणत्या जागांवरून लढतील असा हिशोब लावताना हे गणित जास्तीत जास्त सात जागांपुरतं मर्यादित राहतं. पण या सात जागांवर सुद्धा जिंकून येण्यासाठी शरद पवारांना कडवी लढत द्यावी लागते. आता पाहूयात अजित पवार नेमक्या किती जागा लढवतील. तर सुरुवातीला बोलल्याप्रमाणे गत टर्ममध्ये राष्ट्रवादीनं एकोणीस जागा लढवल्या होत्या. यापैकी पंधरा उमेदवार हे दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले. आता या जागांपैकी अजित पवारांची ताकद पाहायची तर बुलढाण्यातनं राजेंद्र शिंगणे, भंडारा गोंदियातनं प्रफुल्ल पटेल, परभणीतनं राजेश विटेकर, दिंडोरीतनं नरहरी झिरवळ, नाशिकमधून छगन भुजबळ, ठाण्यातनं आनंद परांजपे, नगरमधून संग्राम जगताप, बीडमधून बजरंग सोनवणे, माढ्यातनं रामराजे नाईक निंबाळकर, कोल्हापुरातनं हसन मुश्रीफ असे त्या त्या लोकसभेवर प्रभाव टाकणारे नेते किंवा मागच्या काळात दुसऱ्या क्रमांकावर असणारे नेते अजित पवारांकडे आहेत. आता याची यादी काढायचं म्हटलं तर दुसऱ्या क्रमांकावर असणारे दहा लोकसभेचे मतदारसंघ असेल जिथे अजित पवारांचा प्रभाव हा त्या त्या नेत्यांच्या माध्यमातून आहे असं चित्र दिसतं. या दहा मतदारसंघातल्या काही ठिकाणी अगदी भाजपचे सध्याचे स्टँडिंग खासदार आहेत तर काही ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या गटाचे स्टँडिंग खासदार आहेत. त्यामुळेच इथलं तिकीट जरी शिंदे गट किंवा भाजपच्या व्यक्तीला जात असलं तरी दुसऱ्या क्रमांकाची ताकद म्हणून इथं अजित पवारांचं महत्व हे अधोरेखित होताना दिसतं. अगदी उदाहरणच घ्यायचं तर कोल्हापुरातनं भाजपने जर आपला उमेदवार दिला तर त्यांना महाडिक यांच्यासोबतच मुश्रीफांची साथ मिळवावी लागते. ठाण्यातनं परांजपेंची साथ ही एकनाथ शिंदेंना मिळवावी लागते. आता दुसऱ्या क्रमांकाचे असे कोणते मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी अजित पवार आपली ताकद बाळगून आहेत किंवा तिथनं ते आपला उमेदवार निवडून आणू शकतात, तर असे मतदारसंघ पाहिले तर अजित पवार दिंडोरीतनं नरहरी झिरवळ, परभणीतनं राजेश विटेकर, माढ्यातनं रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीव राजे, साताऱ्यातनं udayanraje bhosale, नाशिकमधून छगन भुजबळ किंवा समीर भुजबळ, धाराशिवमधून सध्या भाजपमध्ये असणारे राणा जगजितसिंह पाटील, गडचिरोलीमधून धर्मराव बाबा आत्राम अशा दुसऱ्या क्रमांकाच्या किंवा आजवर न लढवलेल्या किमान आठ जागा दिसतात जिथे अजित पवार गट आपले उमेदवार उभा करू शकतो. विशेषतः दिंडोरी किंवा गडचिरोली सारख्या जागा अशा आहेत जिथे अजित पवारांकडे मोठ्या मताधिक्यानं निवडून येऊ शकणारे आणि जातीय समीकरणात फिट बसणारे झिरवळ आणि अत्राम यांच्यासारखे उमेदवार आहेत.
या आठ जागांच्या व्यतिरिक्त अजित पवारांच्या जागांचा अंदाज घेतला तर रायगड, बारामती आणि शिरूर या जागांवर सुद्धा अजित पवारांनी तुल्यबळ स्पर्धक समोर आणलेले आहेत. पक्षाच्या फुटीनंतर तीन खासदारांचं मूल्य शरद पवारांच्या पारड्यात गेलं तर एका खासदाराचं मूल्य अजित पवारांच्या पारड्यात सरकलं. मात्र असं असताना सुद्धा अजित पवारांच्या पारड्यात गेलेल्या रायगडच्या जागेवर शरद पवार एकही तुल्यबळ स्पर्धक गेल्या सहा महिन्यात तयार करू शकलेले नाहीयेत. या उलट अजित पवारांनी शिरूरमध्ये शिंदे गटात असणाऱ्या आढळरावांच्या तर बारामतीतनं सुनेत्रा पवार यांच्या उमेदवाराचे संकेत देऊन या दोन्ही जागांवरती शरद पवारांसमोर कडवी लढाई ठेवली आहे. उरला प्रश्न साताऱ्याच्या जागेचा, तर साताऱ्यामधून दोन्ही गटांकडे सध्या तुल्यबळ स्पर्धक नसला तरी उदयनराजे भोसलेंनी लोकसभेची तयारीही चालू केलेली आहे. अशावेळी अजित पवार ही जागा आपल्या पक्षाने लढवण्याची आणि उमेदवार उदयनराजे असण्याची तयारी करू शकतात. एकूणच अजित पवारांच्या संभाव्य जागांची यादी सांगायची तर आठ अधिक चार अशा एकूण बारा जागांवर अजित पवारांकडे पर्यायी उमेदवार आहेत किंवा ते उमेदवार तुल्यबळ आहेत. आणि हे सगळं अजित पवारांना का शक्य झालंय तर जिथे जिथे दुसऱ्या क्रमांकावर उमेदवार होते ते ते उमेदवार अजित पवारांनी गेल्या सहा महिन्यात आपल्या बाजूने खेचून घेण्याचं राजकारण केलंय त्यामुळेच. तर शरद पवारांची लढाई ही बारामती आणि शिरूर या दोन लोकसभेच्या मतदारसंघांपुरतीच मर्यादित झालीय असं म्हणावं लागतं. तुम्हाला काय वाटतं, अजित पवार की शरद पवार, कोणत्या गटाचे अधिक खासदार निवडून येतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.